जिजाऊ वंदना घेणार आहोत. तरी उपस्थित सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपल्या पायामध्ये असणारे पादत्राणे आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आणि 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
बाबाजीराव, तुम्ही असं खाली या.
सर्वांना जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना जय जिजाऊ. आजच्या जिजाऊ रथयात्रेच्या भोकरमध्ये जिजाऊ रथयात्रेचे प्रमुख आदरणीय अर्जुनराव तनपुरे सर, विचारपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर गजाननजी पारधी सर, हरियाणामधून आलेले मांगेरामजी, राष्ट्रीय सेवा संघाचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, भोकर येथील ज्येष्ठ कार्यकर्ते, आमचे स्नेही मार्गदर्शक आदरणीय सुहास पाटील किनाळकर, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष सन्माननीय शेरा पाटील सर, मराठा सेवा संघाचे दोन्ही जिल्हाध्यक्ष सन्माननीय सतीश जाधव, पंडित कदम सर, या यात्रेसोबत दिवस रात्र सातत्यानं सहभागी असलेले उमाकांतजी उगले सर, त्याचबरोबर व्यंकटराव जाधव, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष कडवळराव कदम, परमेश्वर पाटील, मराठा सेवा संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमधील प्रसिद्ध परिषदेचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय सोपान मामा क्षीरसागर, मराठा सेवा संघाचे विभागीय उपाध्यक्ष नानाराव कल्याणकर, मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष राधाकृष्ण हुगे सर, स्थानिक सर्व मराठा सेवा संघाचे पदाधिकारी कार्यकर्ते, आताच या हॉलमध्ये उपस्थित झालेले शिवाजीराजे, संभाजी ब्रिगेडचे बुलंद तोफ वाघमारेजी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, मराठा सेवा संघाबरोबरच जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व भगिनी, आपण हा कार्यक्रम ऑलरेडी एक तासानं लेट चालू आहे. उमरखेडला समारोप आजच्या कार्यक्रमाचा होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व उपस्थितामध्ये असलेले आणि गेल्या जवळपास 4 तासापासून इथं आपली वाट पाहणारे आदिवासी समाज संघटनेचे सर्व सन्माननीय सदस्य डॉक्टर मादाळकर सर आणि त्यांचे सहकारी, मी पहिल्यांदा त्यांना मान देतो की त्यांनी विचारपीठावर उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय त्यांच्या समाज संघटनेच्या वतीनं आज या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत झालेलं आहे. त्या स्वागतासाठी मी डॉक्टर मादाळकर सरांना विनंती करतो की विचारपीठावर उपस्थित असलेले आमच्या रथयात्रेचे प्रमुख प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे सरांचं स्वागत करावं. सगळेच या, सगळे या, हा सगळ्यांनी एकत्र या. हा सर्वांचं विचारपीठावर असणार आहे. हा सर्वजण मराठा जोडो याबरोबर बहुजन समाजाला जोडण्याचं काम या रथयात्रेच्या माध्यमातून होत आहे आणि हे जोडण्याचं काम मराठा सेवा संघ गेल्या 30-35 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सातत्यानं करत आलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून भोकर तालुक्यातील आमचे सर्व स्नेही आदिवासी समाज बांधवांनी या रथयात्रेच्या प्रमुखांचं स्वागत करून एक महाराष्ट्राच्या जनतेला दिलेला आहे. समाजामध्ये जी विषमता मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली आहे, समाजामध्ये गट तट निर्माण होत आहे, सामाजिक विद्वेषाचं जे वातावरण निर्माण होत आहे त्याला कुठेतरी आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून ही रथयात्रेच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. गेले अनेक दिवसापासून सुरू झालेली ही रथयात्रा 1 मेला पुणे महाल पुणे येथे संपन्न होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज भोकर शहरामध्ये या रथयात्रेचं आपण स्वागत केलेलं आहे. या रथयात्रेच्या निमित्तानं आज भोकर तालुका मराठा सेवा संघाच्या वतीनं आमच्या भोकर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी सरांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर उपस्थित असणाऱ्या आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे बंधू ज्येष्ठ कार्यकर्ते माजी जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवारजी यांनाही विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर येऊन सर्व रथयात्रेच्या प्रमुखांचं स्वागत करावं आणि रथयात्रेसोबत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा ते स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या
या महाराष्ट्राच्या मातीला खऱ्या अर्थानं जातीपातीच्या, गुन्हेगारीच्या, भ्रष्टाचाराच्या, धार्मिक आणि राजकीय उन्माद यासारख्या अनेक समस्यांपासून मुक्त करण्यासाठी हा जो मराठा जोडो अभियानाच्या अंतर्गत जिजाऊ रथयात्रा आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान मुख्यमंत्री खेडेकर साहेब यांच्या प्रेरणेतून ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये निघत असताना कष्टकरी कामगार, शेतकरी, शेतमजूर यांच्या प्रेताची राख या मातीत निर्माण होत असताना, त्यांच्या शरणातून निघणाऱ्या धुरांनी सूर्यालाही लाजवेल अशी काजळी चढलेली असताना कुठेतरी शिवरायांचे, जिजाऊंचे विचार आपल्याला तारू शकतात आणि याच उन्नत विचाराच्या भावनेने आपण हा ती घेतलेला उपक्रम आहे. पुष्पहार, शाल आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सर्व जिजाऊ रथयात्रेचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आपल्या
मागील 2 दिवसापासून जे जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये चालत आहे, या जिजाऊ रथयात्रेसाठी जिल्हा स्तरावरील जी काय कार्यकारिणी आहे, राज्य स्तरावरील जी काय कार्यकारिणी या ठिकाणी कार्य करत आहे, त्यामध्ये अर्जुनराव तनपुरे साहेब, डॉक्टर पारधी साहेब, शाहीर पाटील साहेब, माननीय चोपडा साहेब, प्राध्यापक उपाडे साहेब, इंजिनियर BT Shinde साहेब, डॉक्टर माननीय सोपानराव क्षीरसागर साहेब, इंजिनियर शिवाजीराजे पाटील, ॲडव्होकेट बालाजीराव वाघमारे, व्यंकटराव जाधव, पंडितराव कदम, जिल्हाध्यक्ष दक्षिण, ॲडव्होकेट सतीश कुमार जाधव, जिल्हाध्यक्ष उत्तर, भागवतराव कदम, भगवानराव कदम, संभाजी ब्रिगेड तसंच जिजाऊ ब्रिगेडची टीम सुद्धा मागील 2 दिवसापासून या ठिकाणी जिजाऊ रथयात्रेमध्ये आहे. त्यामध्ये जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्ष दक्षिणच्या सुमित्राताई वडदकर मॅडम, तसंच उत्तरच्या सौ कल्पनाताई चव्हाण आणि त्यांची सर्व टीम मागील 2 दिवसापासून या ठिकाणी या जिजाऊ रथयात्रेमध्ये येत आहे. तेव्हा सर्वांचं भोकर तालुका मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड व 33 पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आणि या जिजाऊ रथयात्रेसाठी उत्स्फूर्तपणे या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते, मराठा सेवा संघ टीम या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक आयोजन केलं, नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचं मराठा सेवा संघ नांदेडच्या वतीनं.
यानंतर मी आदरणीय तनपुरे सरांना अशी विनंती करतो की मार्गदर्शन करावं.
चला जाऊ, बसा बसा सगळे बसा, बसून घ्या आता सगळे बसा, सगळ्यांच्या गळ्यामध्ये टाका, बसा आता. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ सर्वप्रथम विनम्र अभिवादन. मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान आज भोकर या शहरामध्ये आलेला आहे आणि इथून पुढे हातगाव आणि उमरखेड त्या ठिकाणी आमचा उमरखेडला मुक्काम आहे. आज तसा मी फार उशीर नाही, परंतु तास दीड तास उशीर चालतो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित मराठा सेवा संघाचे सहसचिव पंजाबराव चव्हाण सर, माझ्या समवेत गेल्या 18 तारखेपासून असलेले डॉक्टर गजानन पारधी, उमाकांत उपाडे, त्याचबरोबर शाहीर पाटील, हरियाणीची मांगीरामजी चोपडा, त्याचबरोबर मराठा सेवा संघाचे दोन्ही जिल्हाध्यक्ष सतीश कुमार जाधव, पंडित कदम आणि संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते, विभागीय अध्यक्ष आमचे तेरा पाटील, कार्याध्यक्ष BP Shinde sir, Sopanrao Kshirsagar, Kalyankar, Shivajiraje Patil आणि आपण या भोकर नगरीतील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि त्यांच्या सौजन्याने आज आम्ही इथे चांगला उत्कृष्ट जेवण केलं ते आमचे किनारकर साहेब, त्याचबरोबर जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व या भोकरमधील महिला आणि नांदेडपासून त्या आलेल्या सगळ्या आमच्या भगिनी, आपला या निमित्ताने आपल्या समोर मी व्यक्त होण्यासाठी उभा आहे आणि तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की आपल्याला पुढे ही 4:30ची वेळ आपण दिलेली आहे आजगावला आणि आज इथे 4 वाजता आहे. ठीक आहे, थोडंफार उशीर होईल, परंतु गेल्यानंतर लोकांशी संवाद केला पाहिजे आणि त्यामुळेच आम्ही मराठा जोडो अभियान असं दिलेलं आहे. कारण संवाद हे खूप महत्वाचं आहे. लोकांमध्ये गेलं पाहिजे, बोललं पाहिजे, लोकांशी चर्चा केली पाहिजे. हे सुरुवातीपासून साहेबांना आवडतं आणि म्हणून गेल्या 10 वर्षापासून आमच्या एकच शब्द बसलेला आहे, तो मराठा जनसंवाद यात्रा, मराठा जनसंवाद दौरा. म्हणून आपण इथे जरी जिजाऊ रथयात्रा म्हटलेला असेल तरी परंतु संवाद अपेक्षित आहे. कुटुंबामध्ये जसा संवादाचा आता अभाव झालेला आहे. आज घरामध्ये 3-4 कुटुंब, 3-4 जरी माणसं असली तरी परंतु ते एकमेकाशी बोलत नाही. ते बोलतात ते फक्त मोबाईलशीच बोलतात आणि त्यांची काय जी चॅटिंग असते ते मोबाईलवरच असते. आणि त्यामुळे आपल्या घरातले असो, कुटुंबातले असो, नव्हे तर या देशामध्ये आपण जे काही सगळे जागरूक नागरिक आहेत त्यांची सुद्धा एकमेकाशी संवाद बंद झालेले आहे. आणि म्हणून आपले जिथे तोंड उघडलं पाहिजे तिथे उघडत नाही, नको तिथे उघडतं. आणि मग ज्या काही फॅसिस्ट सर्व आहे किंवा ज्या परिवर्तनवादी चळवळीला जो आता विरोध होतोय ती लोक आपल्यावर सवार झालेली आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीचं वातावरण यासाठी निर्माण झाले की चांगली लोक आता बोलत नाही. ते बोलत नसल्यामुळे मग जे काही विध्वंसक प्रवृत्तीची लोक आहेत कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काही लोक तयार असतात. त्यांची इच्छा नसली तरी त्यांच्या पाठीशी कोणीतरी असतं आणि त्यामुळे वातावरण गढूळ करणं हा प्रकार सुरू होतो. आणि त्यामुळे मागच्या 2-3 वर्षात अत्यंत वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु मराठा सेवा संघाला सुरुवातीपासून, पुरुषोत्तम खेडेकर साहेबांना सुरुवातीपासून याच्यावर निश्चित विश्वास आहे की जोपर्यंत आपण लोकांमध्ये जात नाही, लोकांशी बोलत नाही, लोकांशी संवाद करत नाही, तोपर्यंत हे प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून चर्चा असो, संवादांती असो, त्यांच्याबरोबर संवाद केला तर निश्चितच आपल्यातली जी काही दुरी आहे, म्हणून आपल्या समविचारी ज्या संघटना आहेत सगळ्या, जे इतर समाजाच्या छोट्या छोट्या समाजाच्या, परंतु समविचारी, सम आणि सेम याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. म्हणून साहेबांनी मागे 10 वर्ष आम्ही जेव्हा फिरत होतो तेव्हा आम्ही हेच सांगत होतो की समविचारी संघटनेने एकत्र येऊन आपण आणि इतर सगळ्या संघटना सेम नाही, कदाचित 2-4 मुद्द्यावर आपलं आणि इतर परिवर्तनवादी चळवळीचं दुमत असू शकतं, परंतु ज्या गोष्टीवर आपण एकमत आहे त्याच्यामध्ये आपण समविचार किती आहे तो पुढे घेऊन का होत नाही, परंतु आपण एकत्रित पुढे गेलं पाहिजे. हा विचार तर 100% सगळ्या परिवर्तनवादी चळवळीतल्या नेत्यांना माहित आहे किंवा नेत्याला मान्य आहे. आणि म्हणून आपण जे काही आपले विचार आहेत याच्यामध्ये आपली कुठलंही दुमत नाही, एकमत आहे, त्या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं एकमत तुमच्या सगळ्या माझ्या सर्वांचं आहे. आणि तुम्ही सर्वजण त्या गाण्यावर सुद्धा लावलं की सगळे डोलतात, ते एक गाणं असेल. या भूतलावर दोनच राजे होऊन गेले, एक त्या रायगडावर आणि दुसरा 14 तळ्यावर. मग रायगडाचा राजा कोण आणि 14 तळ्याचा राजा कोण हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. छत्रपती शिवराय आणि भीमराय या दोघांबद्दल तर तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये, परिवर्तनवादी चळवळीच्या मनामध्ये प्रचंड अस्मिता आहे. मग अण्णाभाऊ साठे असतील, विविध बाकीचे समाजाचे, मग महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सगळ्यांच्या विचारावर आपण एकत्र गेलं पाहिजे. बहुजन समाजाने जातीयांताची लढाई तर आता शक्य नाही. आपण जातीयांताच्या लढाईच्यासाठी खूप लोकांनी कामही केलं, परंतु जातीयांताची लढाई जरी नाही झाली तरी जातीमध्ये एकोपा तर आपण करू शकतो. आपण एका एका प्लॅटफॉर्मवर येऊन काही मुद्द्यावर आपण निश्चित चर्चा करू शकतो. आणि म्हणून मराठा सेवा संघाला पहिल्यापासून अपेक्षित असं आहे की मराठा या समाज याची व्याख्या सुरुवातीपासून अत्यंत खेडेकर साहेबांनी इतकी स्पष्ट केलेली आहे की या राष्ट्रगीतामध्ये जो पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थाने जो शब्द आलेला आहे त्याला मराठा या शब्दाने जे संबोधलेलं आहे, पंजाब सिंध गुजरात मराठा, मराठा याचा अर्थ या महाराष्ट्रात राहणारा, मराठी बोलणारा आणि छत्रपती शिवाजीराजे यांच्या विचारावर, भीमराव यांच्या विचारावर, अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर, महात्मा फुलेंच्या विचारावर, जिजाऊंच्या विचारावर, सावित्रीच्या विचारावर, रमाईच्या विचारावर, या सगळ्या अहिल्यांच्या विचारावर जो समाज चालतो, जी लोक चालतात त्याला सगळ्यांना मराठा असं संबोधतो. आणि म्हणून हे सगळी मराठा आहेत आणि त्यांना जोडण्यासाठी ही मराठा जोडो अभियान आहे. आणि म्हणून मागच्या 2-3 वर्षामध्ये वेगवेगळ्या कारणाने का होत नाही, आता समाज मराठा, त्यातल्या त्यात मराठा समाज तर मोठा आहे आणि त्याच्यामुळे आमच्या खूप मोठ्या संघटना असणं साहजिक. मराठा सेवा संघ एक संघटना आहे, मराठा महासंघ एक संघटना आहे, छावा आहे, छावा 1 2 3 आहे, मराठा महासंघ आहे, अशा वेगवेगळ्या संघटना सुद्धा मराठा समाजाच्या आहेत. परिवर्तनवादी चळवळीमध्ये वेगवेगळ्या समाजाच्या छोट्या छोट्या संघटना आहेत, परंतु सर्वांचा एकच ध्येय, अंतिम गोल एकच आहे की आपल्याला ह्या ज्या काही विध्वंसक विचाराच्या प्रवृत्ती आहेत या देशामध्ये संविधान जे धोक्यात आणू इच्छितात, समता, समानता, बंधुता हे बिघडवण्याचं काम जे लोक करतायत त्यांना गाडणे हा तर विचार मला वाटतं सगळ्याच परिवर्तनवादी चळवळीचा आहे. आणि म्हणून आपण सगळ्या परिवर्तनवादी चळवळीतल्या लोकांनी एकत्र येऊन हे जे काही चाललेलं आहे समाजामध्ये भांडणं लावणं आणि बाबासाहेबांच्या घटनेला कुठेतरी आपण हे पोहोचू शकू का, किंवा समता, समानता, हे बंधुता याच्यामध्ये काही आपण निकृष्ट आणू शकतो का, अशा प्रकारच्या गोष्टी घडतात आणि त्यामुळे अत्यंत प्रभावी शत्रू होत आहे आणि आपल्या सगळ्या चळवळी थंड पडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याला पुन्हा ऊर्जित अवस्था आणण्यासाठी म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी बरेच सगळेच नेते म्हणतात की एखादा महामानव जर गेला तर तो त्याचे विचार मरत नाही, तो माणूस मरतो, विचार मरत नसतात, विचार पुढे आपण चालवतो. मग छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते सगळ्यांचे विचार आपण पुढे जरी घेऊन जात असलो तरी परंतु मग हे का होतं तर त्याचा अर्थ असेल मग बाबासाहेबांनी त्याला कोट केलेले. हे अत्यंत खरं आहे की माणूस मेला तरी त्याचे विचार जात नाहीत, त्याचे विचार जिवंत राहतात, परंतु ते जिवंत ठेवण्यासाठी या ज्या काही तुम्ही मी या चळवळीमध्ये काम करणारे आपण सगळे नेते स्वतःला समजतो, या नेत्यांनी तो विचार लोकांपर्यंत नेला पाहिजे, त्याला खतपाणी घातलं पाहिजे. जर तुम्ही खतपाणी घातलं नाही, आपण सगळे शेतकरी माणसं आहोत, जर शेतामध्ये काही काम जरी नसेल तरी आपण शेतकरी माणसं काम शेतात काही पीक जरी नसलं तर दररोज त्याच्यात चक्कर मारतो. त्याचं कारण असं आहे की शेतात काय चाललेलं आहे, शेतात काही पीक बी नसलं तरी तो जातो, धुऱ्यावर जातो, शेतामध्ये जातो, इकडे तिकडे चक्कर मारतो. तशाच प्रकारचं आपण लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये काय चाललेलं आहे. आणि म्हणून मध्ये 2-3 वर्षात या चळवळी थंड झाल्यामुळे मग या लोकांनी डोकं वर काढलं आणि आता खूपच वाईट परिस्थिती अशी झालेली आहे की मराठा समाजाने काय असं पाप केलेले आहे की गेली शिवाजी महाराजांच्या विचारापासून किंवा छत्रपतींचे जीन्स आपल्या सगळ्यामध्ये असताना 18 पगड जातीला घेऊन छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि त्यांनी 18 पगड जातीच्या लोकांना आपल्या सैन्यामध्ये आरमारामध्ये घेतलं आणि त्यांना एका शब्दामध्ये संबोधलं, तो मावळा. मावळा याचा अर्थ शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये काम करणारा तो कुठल्याही समाजाचा असो तो मावळा आहे या नावाने संबोधलं. आणि तोच विचार घेऊन पुढे आपण विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा घटना लिहिली आणि घटना लिहित असताना त्यांना जेव्हा विचारले गेले की तुम्ही इतक्या लवकर कशी काय घटना लिहू शकलात, तेव्हा त्यांनी जे दिलेलं उत्तर आहे ते अत्यंत महत्वाचं आहे की माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र, चारित्र्य आणि सगळा विचार होता, त्यांनी चालवलेला राज्यकारभार, स्वराज्य माझ्यासमोर होतं आणि बुद्धांची शांतता, या दोन्ही गोष्टीमुळे मी लवकर घटना लिहू शकतो. म्हणजे घटनेमध्ये जे काही त्यांनी केलेलं आहे, त्याचा उल्लेख केलेला आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं त्या राज्यांमध्ये 18 पगड जाती गुन्हा गोविंदाने राहत होत्या. एवढंच नाही तर शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही अशा प्रकारच्या सक्त इशारा किंवा सक्त सूचना आपल्या सैन्याला देणारा एकमेव राजा म्हणजे तो छत्रपती शिवाजी महाराज होते, हे आपल्याला सर्वांना ज्ञान आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या 18 पगड जातीला बरोबर घेतलं, राज्य केलं आणि प्रत्येकाला एवढा विश्वास दिला. आज जर आपण असा विचार केला आजच्या काळामध्ये एखाद्या नेत्यासाठी एखादा त्याचा किती जवळचा जरी कार्यकर्ता असला तरी ते कार्यकर्ते जेव्हा पकडले जातात तेव्हा हे सगळे नेते सांगतात असे हजारो कार्यकर्ते आमचे. मग आमच्या जिल्ह्यातलं तुम्हाला उदाहरण देईल की काय त्याचं काहीतरी नाव खोक्या बिक्या काहीतरी आहे, मग ते खोक्या असे हजारो खोके आमच्या बरोबर असतात, असे नेते हात वर करून टाकतात. बऱ्याच वेळेस जे काही प्रकरण घडतात त्याच्यामुळे नेते पुन्हा त्याच्याबरोबर राहत नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी असं कधी केलंच नाही. प्रत्येक माणूस, प्रत्येक मावळा तयार होता आणि तो प्रत्येकाला स्वतःला शिवाजी समजत होता. त्याचं कारण असं आहे की त्याला वाटत होतं की हा माझा जो राजा आहे तो माझ्यासाठीच करतोय आणि स्वतःच प्राणाची आहुती देण्यासाठी सुद्धा हे लोक कमी मागे पुढे पाहत नव्हते. आणि म्हणून आपण म्हणतो होता जीवा म्हणून वाचला शिवा.
जीवा हा एका समाजाचा जरी असला तरी परंतु त्यांनी स्वतःची आहुती यासाठी द्यायला गेला की माझा राजा जगला पाहिजे. लाखाचा पोशिंदा, लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा आहे तो जगला पाहिजे, या दृष्टिकोनातून लोक विचार करत होते. आज ती परिस्थिती निर्माण करण्यासाठी गेली 35 वर्ष मराठा सेवा संघ काम करतोय. आम्हाला फार मोठ्या प्रमाणावर यश नाही आलं, परंतु जे काही यश मिळालेलं आहे, जी लोक आमच्या बरोबर आली त्यांनी मात्र खूप चांगल्या पद्धतीने या समाजामध्ये अस्थिरता निर्माण होणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या दंगली निर्माण होणार नाही याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मात्र या लोकांनी केलाय आणि म्हणून आज महाराष्ट्र सुद्धा शांत आहे. परंतु मागच्या 3 वर्षामध्ये ही जी परिस्थिती बिघडलेली आहे त्याला पुन्हा दुरुस्त करण्यासाठी आम्ही सगळ्या लोकांना बरोबर घेऊन मराठा जोडो, याचा अर्थ मराठा मराठ्यात तर जोडायचाच आहे, परंतु इतर जो समाज आहे ज्याला मी आपल्या व्याख्या सांगितली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये मावळे या अर्थानेच मराठा सेवा संघाला मान्य आहे. मावळा याचा अर्थ 18 पगड जातीतली सगळीच्या सगळी लोक या मराठा जोडून आपल्याला जोडायचे आहे. पण मराठा मराठ्यात तर जोडले जोडले, परंतु सगळा 18 पगड समाज हा एकत्र जोडून महाराष्ट्रामधल्या सध्याच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो. आपल्याला माहिती आहे की 18 मार्चला आम्ही बाहेर पडलो. आज जवळपास मला वाटतं 7 एप्रिल आहे आणि आम्ही जवळपास 30 एप्रिल पर्यंत म्हणजे 30 एप्रिलला आम्ही पुण्यामध्ये जाऊ आणि 1 मेला लाल महाल इथे याची सांगता होणार आहे. लाखोच्या संख्येने लोक तिथे येणार आहेत. आपणही या भोकरमधून मोठ्या प्रमाणावर त्या समारोपासाठी 1 मेला यावं अशीही विनंती करतो. आणि 35 वर्षामध्ये मराठा सेवा संघाने जे काम केलेलं आहे ते आपल्या गळी उतरलेलं आहे आणि इतर सगळ्या चळवळीने असं वाटतंय की मराठा सेवा संघ योगनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी जो विचार मागच्या 30-35 वर्षात दिला तोच या देशाला तारू शकतो. हे राष्ट्र पुढे न्यायचं असेल, हा महाराष्ट्र पुढे न्यायचा असेल, हा दंगलमुक्त करायचा असेल तर खेडेकर साहेबांचा विचार हा लोकांना पटलेला आहे आणि तो पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी आमच्या बरोबर यावं. ज्या विचारावर आपण एकत्र आहोत त्या विचारावर समविचारी संघटनेने आपल्या बरोबर आलं पाहिजे, याच गोष्टीसाठी आम्ही बाहेर पडलेलो आहे. आणि म्हणून सगळ्या 18 या 20 दिवसामध्ये आम्ही हे चित्र पाहिले. आम्हाला हे 100% वाटत होतं की मागच्या 1-1.5 वर्षापासून साहेबांच्या डोक्यात काय माहित होतं, परंतु साहेबांना असं वाटत होतं की रथयात्रा निघाली पाहिजे आणि आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरलं पाहिजे, सर आपण गेलं पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. आणि म्हणून खेडेकर साहेबांचा जो विचार असतो, जो आज तुम्ही विचार करता त्याच्या पुढच्या 50 वर्षाचा विचार त्यांच्या डोक्यात असतो आणि त्यांना मागच्या 2-3 वर्षातल्या परिस्थितीमुळे तेही स्वतः अस्वस्थ.